या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
23 ऑक्टोबर 1882. भारतीय उद्योजकतात क्रांती घडविणारे वालचंद हिराचंद दोशी यांचा जन्म सोलापूर येथे झाला. सौराष्ट्र, गुजरात येथून महाराष्ट्रात स्थायिक झालेल्या दोशी कुटुंबाने बँकिंग आणि कापूस व्यवसायात आपले नाव कमावलं. वालचंद यांच्या आईच्या निधनानंतर त्यांच्या काकूंनी त्यांचा सांभाळ केला. शिक्षणात रस नसल्याने वालचंद यांनी लवकरच शिक्षण सोडलं आणि व्यवसायात आपले भवितव्य घडविण्याचा निर्णय घेतला. कापूस व्यापारात नुकसान सहन केल्यानंतर त्यांनी रेल्वे कंत्राटमधून बांधकाम क्षेत्रात यश मिळवलं. याच यशाच्या जोरावर त्यांनी 1935मध्ये हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीची स्थापना केली, जी आजही देशाच्या पायाभूत सुविधांच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावते. 1940मध्ये त्यांनी हिंदुस्तान एअरक्राफ्ट कंपनीची स्थापना करून भारतात विमाननिर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं. याशिवाय ब्रिटिश शिपिंग कंपन्यांशी स्पर्धा करत त्यांनी स्वतंत्र भारतीय शिपिंग कंपनी स्थापन करून देशाच्या सागरी व्यापाराला नवी दिशा दिली. 1953मध्ये वालचंद दोशी यांचं निधन झालं, परंतु त्यांनी स्थापन केलेले उद्योग आणि त्यांच्या दूरदृष्टीचा वारसा आजही भारताच्या औद्योगिक प्रगतीचे आधारस्तंभ आहेत. त्यांचे योगदान देशाला नेहमीच प्रेरणा देत राहील. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.